पण पुढच्या तीन वर्षात वाळू हा विषय राज्यातला संपलेला असेल, संपलेला असेल. हस्तक्षेप आहे तो कमी करण्याचा आमचा आमदार, खासदार, मंत्री महोदयांना सर्वांना काही त्यांचा हस्तक्षेप नाही आहे. पण काही काही लोक आमच्या नावाने, जसं माझ्या नावाने महसूल मंत्री आहे, माझ्या नावाने भंडारा गोंदिया जिल्ह्यात मी बावनकुळे साहेबांचा माणूस आहे. नांदेड जिल्ह्यात जातात म्हटलं महसूल मंत्री साहेबांना फोन लावून देऊ का? आता जेवढे संबंध आहेत तेवढा तो आपला तिथेच अधिक तिथे दामदाटी करून करण्याचे प्रयत्न करतात. तर मग आपला काही संबंध असतो का? त्या आमदार खासदारचा काही संबंध असतो का? पण परसेप्शन काय तयार करतात? तुम्ही माझ्यासोबत चहा घ्यायला बसले, तुम्ही एखादा तहसीलदाराला फोन लावला किंवा आता ते महसूल मंत्र्याशी दिसले होते मला, तर काय विचारा मला काय ते, असं मी सांगितलं होतं आता अधिकाऱ्यांना की माझा जरी फोन आला, मी माझ्या सर्व अधिकाऱ्यांना आज मी सांगितलं, माझा जरी फोन आला आणि चुकीचं काम असलं तर नाही म्हणा. मला एखादा व्यक्ती भेटला आणि त्यांनी म्हटलं माझं काम करा, मी फोन करतो आणि ते चुकीचं आहे, त्याला येस नका म्हणू, नाही म्हणण्याची क्षमता तयार करा.
सर, Solapur.
तर आता म्हणून आम्ही आमचं आज काही तीन महिन्यात सर्वच काही दुरुस्त होणार नाही, पण पुढच्या तीन वर्षात वाळू हा विषय राज्यातला संपलेला असेल, संपलेला असेल. वाळू माफिया वाळू, कारण डिमांड बेस्ड सप्लाय नाही, डिमांड जेवढी मागणी आहे तेवढा सप्लाय आम्हाला अवेलेबल करावा लागेल, तरच हा विषय संपेल. मी भूमी अभिलेख खात्यातल्या सर्व कर्मचाऱ्याला सूचना दिली आहे की त्यांनी तातडीनं रुजू व्हावं. ते शासनाला कुणालाही न विचारता न सांगता सुट्टीवर गेले आहेत. शासनाने त्यांची कुठली मागणी आहे तर त्यांनी माझी एक अट ठेवली आहे, असा कुठलाही संप करून घ्यायचा, परस्पर संप करायचा, लोकाला वेठीस धरायचं, हे काही शासन मान्य करायला तयार नाही. आम्ही त्यांना पगार देणार नाही, आम्ही त्यांना कुठलीही त्यांची मागणी आज पूर्ण करणार नाही. ज्या दिवशी ते जॉईन होतील त्या दिवशी मी पहिली बैठक घेईन, काय माग मागण्या असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न शासन करेल. पण या पद्धतीने परस्पर सुटीवर चाललं जायचं, परस्पर संप करून टाकायचा, हे काही सरकारला मान्य नाही. त्यांनी जॉईन व्हावं आणि मला मंगळवारी येऊन भेटावं, त्यांच्याकरता बैठक घेईल, त्यांच्या काय सरकारकडे अडचणी आहेत त्या दूर करू. पण ही जी मानसिकता आहे युनियनबाजी करण्याची, संप करण्याची, ही मात्र कमी केली पाहिजे. स्वामित्वामध्ये ग्रामीण गावठाणाचं मोजमाप चालू आहे ड्रोनवर. आम्ही गावाचा ड्रोन सर्वे करतो आहे आणि प्रत्येकाला आम्ही त्या ठिकाणी घरपोच ती, त्याला काही थोडे पैसे भरावे लागतात त्या गावठाणाचे घरमालकांना. आम्ही प्रत्येकाचा नक्षा देतो आहे गावठाणाच्या घराचा. पण काही ठिकाणी गावठाणाच्या व्यतिरिक्त बाहेर गाव तयार झाला, त्या योजनेत नाही आहे सध्याच्या, त्याला राज्य सरकारची योजना करतो आहे, ही केंद्राची योजना आहे. पुढच्या काळात नक्षा योजना येते, त्याच्यात मी तुम्हाला आधीच सांगितलं, स्वामित्वसारखी नक्षा, प्रॉपर्टी कार्ड देणे, त्यात गुंठेवारी सहित सर्व कामं क्लिअर करून तुम्हाला स्वामित्व देणे, तर म्हणजे नक्षामधून स्वामित्व देणे, नक्षा तयार करून देणे, तुमचा आखीव पत्रिका घराची, आणि तेच महत्त्वाचं डॉक्युमेंट असणार आहे. रजिस्ट्रीपेक्षाही महत्त्वाचं डॉक्युमेंट नक्षा असणार आहे.
एडी जोशी ज्युनियर कॉलेज अकरावी सायन्ससाठी केंद्रीय पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया सुरू. शासनाच्या वेबसाईटवर कॉलेजला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा. पीसीएमबी ग्रुपसाठी पंधरा हजार तर कम्प्युटर सायन्स, क्रॉप सायन्स, इलेक्ट्रॉनिक्ससाठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी. नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ. पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ. विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक. कॉलेज ऑफिसमध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा. संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न.